ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
दिनांक सत्तावीस एक एकोणीसशे पंच्याहत्तर. तेवीस तारखेला उगारला सद्गुरू स्वरूप सत्यदेवानंदांनी इच्छा प्रकट केली, मी उपस्थित असावं. त्यांच्या मनी आलं अन सहज घडलं. श्रींच्या लीलांची आठवण पुन्हा झाली. मी जन्मोत्सवाच्या वेळी हाच अनुभव घेतला होता. त्याहूनही अधिक अद्भुत अनुभूती. बुधवारी सात वाजता मी इथून गेले. बरोबर सविता पारिजात होते. शिरगावकरांच्याकडे नऊ वाजता कार्यक्रम होता. तिथे प्रथम उतरलो. कार्यक्रम संपत आला होता. सत्यदेवानंद समाधी अवस्थेत दिसले. समोर पाहिलं अन पाहता पाहता देहभान हरपलं. डोळे मिटले, हात जुळले अन पुढे काय झालं माहीत नाही. अतीव समाधान होतं एवढंच आठवतं. नंतर आरती कुणीतरी म्हणू लागलं अन मला मात्र स्वामी आरती म्हणायला सांगतायत असं वाटलं. अन आरती म्हणताना एकदम डोळे आपोआप उघडले. हे काय घडलं न कळे. आनंदाची परिसीमा झाली एवढं खरं. प्रारब्धवशात देहाचं काही होवो, पण भगवंताच्या मुरलीप्रमाणे सर्वत्र आनंदाचे सूर पोचवण्याचं काम या देहाकडून करवावे असं श्रींना अभिप्रेत असावं. त्या आनंदानं भारून भरून टाकणं चाललं असावं. मग बिचारे काम, क्रोध, लोभ, मोह येणार तरी कुठे आणि कसे? प्रापंचिक प्रश्न कर्तेपणाच्या अहंकारानं सोडवण्याचा प्रयत्न केला तर गुंता होतो. मोकळ्या मनानं जाणून घ्यावं. सुशा, आता विपदांना विपदेचं रूप राहिलं नाही. सद्गुरु कृपेच्या प्रकाशात मला सगळं चांगलंच दिसतं. सगळ्यांचं बरोबर वाटतं. कुणाचाही मनापासून राग नाही.
आता पुन्हा उगारकडे. भक्तीच्या गंगेत सर्व उगारगाव न्हावून निघालं होतं. मंगसुळीला स्वामी जाऊन आले. गुरुवारी रात्री ज्ञानेश्वरीवरील अनेक ओव्यांवर मुक्त चिंतन मला समजावून दिलं. खूप बोलायचं होतं, शिकायचं होतं, म्हणूनच बोलावणं आलं. जाणं कसलं, आपोआप वळणं झालं. आनंदाचा पाऊस पडला. आता खूप दिवस त्याच समाधानात सहजच राहणं होईल.
ओम राम कृष्ण हरी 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 ओम राम कृष्ण हरी.